संविधानाला हात लावाल तर देश पेटल्याशिवाय राहणार नाही, उद्धव ठाकरे यांचा भाजपला इशारा. भाजपच्या नेत्यांनी संविधान बदलणार असल्याचं जाहीर विधान केलंय. या विधानाचा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी जाहीर समाचार घेतला. घटना बदलण्यासाठी त्यांना बहुमत हवं आहे. महाराष्ट्राच्या सुपुत्राने, दलित कुटुंबात जन्मलेल्या माणसाने म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना लिहिली आहे, तेच भाजपला खुपत आहे. हा दलित समाजात जन्मलेला माणूस बुद्धिमान कसा असू शकतो असं त्यांना वाटत आहे. बाबासाहेबांच्या संविधानामुळे गोमूत्रधारी हिंदुत्ववाद्यांच्या पोटात मुरडा आलाय. त्यामुळे महाराष्ट्रातील सुपुत्राने लढलेली घटना त्यांना बदलायची आहे. त्यांना महाराष्ट्राचा द्वेष आहे. याद राखा, तुम्हाला जाहीर इशारा देतो, घटनेला हात लावाल तर देश पेटल्याशिवाय राहणार नाही. हिंमत असेल तर घटना बदलण्याची तयारी करून दाखवा, असा इशारा उद्धव ठाकरे यांनी दिला आहे. शरद पवार गटाच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांच्या प्रचारसभेत बोलताना उद्धव ठाकरे यांनी भाजपवर जोरदार हल्ला चढवला. भाजपने दहा वर्षात आरक्षण का दिले नाही? कोर्टाने दिल्लीच्या अधिकाराबाबत केजरीवालांच्या बाजूने निकाल दिला, पण भाजपने लोकसभेत बिल आणलं आणि कोर्टाचा निर्णय बदलला. जर तुम्ही कोर्टाचा निर्णय बदलण्यासाठी विधेयक आणू शकता तर धनगर आणि मराठा समाजाला आरक्षणासाठी असं का केलं नाही? त्यांना आरक्षण का दिलं नाही? तुम्ही आरक्षणाचे विधेयक आणा, आम्ही पाठिंबा देतो म्हणून सांगितलं, पण तरीही यांनी काहीच केलं नाही, असा आरोप उद्धव ठाकरे यांनी केला आहे.
यांचा आजपर्यंत कसं होतं, दोन हजार चौदा आणि एकोणीसला मोदी बोले आणि जग हाले. आता जग तिकडेच आहे पण मोदीच हलतायत, कारण काहीच चालत नाहीये. जे जे बोलतायत ते ते फसतंय. आधी चारसो पारचा नारे दिल्यानंतर जनता म्हणते तडीपार, त्याच्यानंतर मग ते मुलांवरती आले, मांस मच्छीवरती आले, भटकत्या आत्म्यावरती आले. चारसो पार म्हटल्यानंतर लोकांच्या लक्षात आलं की यांना पाशवी बहुमत का पाहिजे, तर देशाची घटना बदलायला पाहिजे. आणि देशाची घटना का बदलायची? पुन्हा तिकडे महाराष्ट्राचा द्वेष आहे. कारण ज्या महाराष्ट्राच्या सुपुत्राने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, एक साधा दलित कुटुंबात जन्मलेला माणूस, त्यांनी देशाची घटना लिहिली. अरे हा दलित कुटुंबात जन्मलेला माणूस एवढा बुद्धिमान कसा, आणि त्यांनी लिहिलेली घटना आम्ही मानायची कशी? लागला यांच्या या जे बुरसटलेले विचारसरणीचे आहेत ना गोमूत्रधारी हिंदुत्ववादी, त्यांच्या पोटात मुरडा आला. अरे एका ह्या गरीब माणसा, गरीब कुटुंबात जन्मलेला माणूस बुद्धीने एवढा श्रीमंत कसा? आणि त्या श्रीमंतीला तुमची ईडी बीडी काय करू शकत नाही, कारण ती श्रीमंती वेगळी आहे. त्या श्रीमंतीचं मोजमाप हे तुमच्याकडनं कधीच होणं शक्य नाहीये. मग त्या दलित कुटुंबात जन्मलेल्या महाराष्ट्राच्या सुपुत्रांनी लिहिलेली घटना मोडून टाका, ती बदलून टाका.
पण याद राखा भाजपवाल्यांनो, तुम्हाला आज जाहीर इशारा देतोय, तुम्ही परत तर सत्तेवर येत नाहीच आहात, पण जर घटनेला बदलण्यासाठी हात लावाल तर संपूर्ण देश पेटल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. असेल हिंमत तर घटना बदलण्याची नुसती तुम्ही एक तयारी करून दाखवा. आरक्षण बद-, ब-, रद्द करणं हे म्हणे आम्हाला मंजूर नाहीये. मग मंजूर नाही, मग दहा वर्षामध्ये दिला का नाही आरक्षण? जसं केजरीवाल यांच्या दिल्ली सरकारचे अधिकार कोर्टाने त्यांच्या के-, केजरीवालच्या बाजूने निकाल दिला, पण यांनी तत्काळ लोकसभेमध्ये एक बिल आणलं आणि पाशवी बहुमताच्या जोरावरती कोर्टाचा निर्णय फिरवला. मग माझ्या धनगर समाजाचा, मराठा समाजाचा आम्ही सांगत होतो तुम्ही घ्या तिकडे अधिवेशन, आम्ही पाठिंबा देतो, का तुम्ही आरक्षण नाही त्यांना दिलं?
Bureau report, S B N Marathi, Mumbai.